आंदोलनासाठी गर्दी, आमदारांकडून मटणाची पार्टी. माढा लोकसभा मतदारसंघातील माळशिरस तालुक्यातील प्रलंबित बावीस गावच्या भाटघर पाणी प्रश्नासाठी आज गारवाड पाटी येथे आमदार उत्तम जानकर व खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली जोरदार रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात मोठ्या संख्येने शेतकरी व कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला. पाण्यासाठी लढा तीव्र करण्याचा इशारा या आंदोलनातून देण्यात आला. आंदोलनानंतर कार्यकर्त्यांचा उत्साह टिकून राहावा यासाठी आमदार उत्तम जानकर यांनी मटण पार्टीचे आयोजन केले. या मेजवानीत कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. पण हक्काच्या लढ्यात कार्यकर्ते खंबीरपणे उभे राहावेत म्हणून हे आयोजन करण्यात आल्याचे आमदारांच्या समर्थकांकडून सांगण्यात आले. दरम्यान, या प्रकारावर विरोधकांनी टीका केली असून आंदोलनाच्या नावाखाली मटण पार्टी करणे ही जनतेची थट्टा आहे, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. या आंदोलन आणि मटण पार्टीमुळे परिसरात चांगलीच चर्चा रंगली आहे.